ज्यांना मूळव्याध असतो त्यांना पोटामध्ये गॅसेस होणं, पोटामध्ये आवाज येणं, त्याचबरोबर कंबर दुखणं, पायामध्ये गोळे येणं म्हणजेच पोटऱ्यांमध्ये गोळे येणं, पाय दुखणं, पायावरती सूज येणं, छातीत दुखणं, गॅसेस होणं, सर्दी होणं, खोकला होणं असे वेगवेगळ्या प्रकारचे त्रास हे मूळव्याधीच्या रुग्णांना होत असतात. तर हे का होतात? तर मूळव्याधीच्या रुग्णांमध्ये ज्या वेळेला वात वाढतो त्यावेळेला हे सगळे त्रास व्हायला सुरुवात होतात. मग या मूळव्याधीमध्ये वाढणारा जो वात असतो त्याला जर कमी करायचं असेल तर काय करायचं आणि हा वात का वाढतो, कसा वाढतो, हे सर्व आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, तेही चरक संहिता ग्रंथाच्या आधारानुसार. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ज्ञ. गेले तेरा वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. मुंबईमध्ये आमचं क्लिनिक नवी मुंबई, ठाणे आणि दादर या तीन ठिकाणी आहे. मित्रांनो, गेल्या तेरा वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये अनेक रुग्ण बघितले गेले आणि त्याचबरोबर ग्रंथांचा सतत अभ्याससुद्धा केला. त्यामध्ये अनेक वेळेला अनेक वेगवेगळ्या गोष्टी बघायला मिळाल्या. त्यामधला आत्ता सध्या एक रुग्ण माझ्याकडे आला होता की ज्याने मला कंप्लेंट सांगितली की डॉक्टर, मला दीड महिन्यापूर्वी मूळव्याधाचा त्रास सुरू झाला आणि त्यानंतर माझे सांधे दुखायला लागले आणि माझा वात वाढायला लागला आणि त्यामुळे मी प्रचंड त्रस्त आहे, त्यामुळे मी तुमच्याकडे आज आलेलो आहे. या रुग्णाला पाहून मला असं वाटलं की अरे, आपण यावरती व्हिडिओ नक्की बनायला पाहिजे, कारण याच विषयावरती मी अनेक वेळा हे अभ्यासलेलं आहे. चरक संहिता या ग्रंथामध्ये चौदाव्या अध्यायामध्ये जर तुम्ही आठव्या नंबरचा जर श्लोक बघाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल की चरक संहितेमध्ये मूळव्याध या आजाराचे छत्तीस प्रकारची वेगवेगळी लक्षणं सांगितलेली आहेत. छत्तीस प्रकारची लक्षणं म्हणजे काय, तर याच्यामध्ये मूळव्याध जर एखाद्या व्यक्तीला झाला तर त्याला कोणकोणते त्याच्या शरीरामध्ये बदल होतात आणि कोणकोणते सिम्पटम्स त्याला दिसतात हे या चरक संहिता या ग्रंथांमध्ये चौदाव्या अध्यायामध्ये आठव्या श्लोकामध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, का हे सिम्पटम्स येतात, मूळव्याध का एवढी लक्षणं घेऊन येतो हे मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊया मूळव्याध होतो कुठे. मूळव्याध हा संडासाच्या जागेवरती होतो, गुदस्थानामध्ये होतो आणि गुदस्थान जे आहे किंवा गुदस्थानाची जी आजूबाजूची जी जागा आहे ते वाताचं क्षेत्र आहे. वाताचं जे प्रोडक्शन जे होत असतं ना ते याच क्षेत्रामध्ये मुख्यतः होत असतं. चांगला वात तयार करणं की खराब वात तयार करणं हे सगळं या क्षेत्रामध्ये तयार होत असतं. तर यामध्ये या क्षेत्रामध्ये विशेष करून अपान नावाचा वात असतो आणि हा जो वात असतो ना हा जर खराब झाला तर अनेक वेगवेगळे विकारचे त्रास आपल्याला दिसायला लागतात. सगळ्यात पहिलं म्हणजे मूळव्याध का होतो, तर ज्या वेळेला वारंवार कॉन्स्टिपेशन होतं, म्हणजेच मलबद्धता होते, त्यावेळेला मूळव्याध होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर वारंवार जुलाब होत असतील, पातळ संडासला होत असेल तरी सुद्धा मूळव्याध हा होऊ शकतो. दोघांमध्ये बघा, दोघांमध्ये विकृती आहे. जर नॉर्मल संडासला एखाद्या व्यक्तीला होत असेल तर त्याला हा त्रास नाही होणार, पण ज्या व्यक्तीला कॉन्स्टिपेशन आहे, ज्याचं मल बाहेरच पडत नाही आहे, ज्या व्यक्तीला वारंवार जुलाब होत आहे, अशा दोन्ही प्रकारच्या व्यक्तींमध्ये अपानवाताची विकृती होते आणि त्यामुळे अपानवात ज्या ज्या अवयवाला खराब करतो त्या त्या ठिकाणी आपल्याला लक्षणं दिसायला लागतात. तर म्हणून ज्या वेळेला मूळव्याध होतो त्यावेळेला याच अपानवाताची विकृती होण्याचे चान्सेस जास्त असतात. चरक संहितेमध्ये असं सांगितलेलं आहे की प्रत्येक मूळव्याध व्यक्तीला विष्टब्धता असते, म्हणजेच मलबद्धता असते, कॉन्स्टिपेशन असतं, त्यामुळे त्याचा वात खराब होतो आणि हा वात खराब झाला की पोटामध्ये गॅसेस होणं, आवाज येणं, पोटामध्ये दुखणं, छातीमध्ये दुखणं अशी लक्षणं दिसू शकतात. त्याचबरोबर असंही सांगितलेलं आहे की ज्या वेळेला हा अपानवात खराब होतो त्यावेळेला कंबरदुखीसुद्धा होते. अनेक रुग्ण मी असे पाहिलेले आहेत की ज्यांना कॉन्स्टिपेशन आहे आणि त्यांना कंबर दुखत आहे. काही रुग्ण तर लिटरली अशाही कंप्लेंट करतात की डॉक्टर, जिथे पोटामध्ये पुढच्या बाजूला दुखते तिथेच पाठीमागच्या बाजूला सुद्धा त्याच जागेवरती दुखतं, तिथे चमक भरते, अशी लक्षणं घेऊन रुग्ण येतात, अनेक वेळेला येतात, अनेक डॉक्टरांकडे जातही असतील. पण हे कशामुळे होत असतं तर या अपानवायूच्या विकृतीमुळे होण्याची शक्यताही जास्त असते. अपानवायूचं काम काय आहे? मी माझ्या अनेक व्हिडिओमध्ये अपानवायूचा उल्लेख केलेला आहे आणि अपानवायूचं काम सुद्धा डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला जर अपानवायूचं कार्य डिटेलमध्ये पाहिजे असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी त्याच्यावरती एक विशेष व्हिडिओ बनवेन. तर या अपानवायूचं काम असतं, जे मल तयार होतं त्या मलाचं निष्क्रिमण करण्याचं काम हे अपानवायूचं असतं. म्हणजेच मल तयार होतं, त्यानंतर त्या मलाची प्रवृत्ती करणं म्हणजे ते बाहेर टाकणं हे या अपानवायूचं काम असतं. ज्या वेळेला हा वात विकृत होतो त्यावेळेला हे मल बाहेर व्यवस्थित पडत नाही, मलामध्ये काठिण्यता येते किंवा मल जे असतं ते त्याच जागेवरती थांबून राहतं आणि त्याच्यामध्ये रुक्षता येते. अशामुळे हा वात खराब होतो आणि याची गती जी अधोमार्गाने व्हायला पाहिजे म्हणजेच गुरुत्वाकर्षणाच्या दिशेने व्हायला पाहिजे ती त्या दिशेने न होता ऊर्ध्वगामी होते, गुरुत्वाकर्षणाच्या अपोजिट मार्गाने होते, त्याला म्हणतात प्रतिलोम गती आणि गुरुत्वाकर्षणाच्या बाजूने होण्याला म्हणतात अनुलोम गती. हे दोन्हीही संस्कृत शब्द आहेत, आयुर्वेद संस्कृतमध्येच लिहिलेला आहे, त्यामुळे त्यामधली फिजिक्सची भाषा सुद्धा संस्कृतच आहे, तीच मी तुम्हाला सांगत आहे. तर अशामुळे ज्या वेळेला हा वायू प्रतिलोम होतो त्यावेळेला वाताचे सिम्पटम्स दिसायला सुरुवात होतात. मग याच्यामध्ये कंबरदुखी असणं, पायाच्या पोटऱ्या दुखणं, टाचा दुखणं, पोट दुखणं, छातीत दुखणं, डोकं दुखणं हे त्रास सुद्धा व्हायला लागतात आणि त्यामुळे अनेक विकार होत जातात. आणि हे रुग्ण अनेक वेळेला फक्त दुखणं कमी करण्याचा प्रयत्न करत असतात. हा त्रास जर कायमचा कमी करायचा असेल तर या अपानाची गती योग्य मार्गाने करणं गरजेचं असतं. आता या अपानाची गती योग्य मार्गाने करायची असेल तर काय करायचं? अनेक वेगवेगळ्या व्हिडिओंमध्ये मी हे उपाय सांगितलेले आहेत. तर नवीन जी लोकं आलेले आहेत त्यांना सुद्धा हा उपाय पुन्हा कळावा आणि जुन्या लोकांचं रिव्हिजन व्हावं, त्यामुळे काही उपाय मी जुने सांगणार आहे आणि काही उपाय मी पुन्हा आणखी नव्याने सांगणार आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे वाताची गती जर अनुलोम गतीने करायची असेल तर यामध्ये तुपाचा वापर करणं गरजेचं आहे. तूप जे असतं त्याच्यामध्ये चिमूटभर सैंधवाचा वापर करावा, मिक्स करावं आणि जेवणाच्या मध्यभागी घ्यावं. तूप जे असतं ते अर्धा चमच घ्यायचं, मीठ चिमूटभर घ्यायचं, मिक्स करायचं आणि जेवणाच्या मध्यभागी घ्यायचं. असं केल्याने वाताची गती अनुलोम होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर या वेळेला जी कडक संडासला होत असते त्या संडासचं सॉफ्टनिंग करण्यासाठी सुद्धा हे तूप आणि सैंधव मीठ मदत करत असतं. ज्या वेळेला हा मूळव्याधाचा त्रास असतो आणि संडासाची जागा दुखत असते त्यावेळेला चरकाचार्यांनी बेल जे फळ आहे त्याचं मगज मुगाच्या डाळीमध्ये टाकून घेण्यासाठी ती डाळ सांगितलेली आहे, तर त्याचा सुद्धा वापर तुम्ही निश्चित करू शकता. हा जो वात खराब होतो म्हणजेच अपान वायू जो खराब होतो त्याची गती नॉर्मल करायची असेल तर चरकाचार्यांनी एक उपाय सांगितलेला आहे. तो उपाय म्हणजे असा की हरडा नावाची जी वनस्पती असते त्याचं जे फळ असतं त्याचं चूर्ण घ्यायचं, अर्धा चम्मच चूर्ण घ्यायचं, एक कप ताक घ्यायचं, मिक्स करायचं आणि ते ताक प्यायचं. या ताकाचं सेवन केल्याने या वाताची गती नॉर्मल होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर या हरडा चूर्णाच्या ऐवजी तुम्ही त्रिफळा चूर्णाचा सुद्धा वापर करू शकता. पण मित्रांनो एक लक्षात घ्या, ह्या ज्या वनस्पती आहेत ह्या प्युअर फॉर्ममध्ये मिळणं गरजेचं असतं आणि ज्या वेळेला या प्युअर फॉर्ममध्ये मिळतात त्यावेळेला त्याचा वापर हा सांभाळूनच करणं महत्त्वाचं असतं. म्हणून तुम्ही जर हा उपाय करत असाल तर तुमच्या जवळच्या वैद्यांचं मार्गदर्शन निश्चित घ्या. याच मूळव्याधीमुळे वाढणारा जो वात असतो किंवा मूळव्याध हा जो आजार आहे त्याला अर्श असं म्हटलं जातं. तर याच अर्श विकारांमध्ये ताकाची प्रशस्ती सांगितली आहे. या त्रासासाठी ताकाचा वापर तुम्ही खूप चांगल्या प्रकारे करू शकता. सात दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस किंवा महिनाभर ताकाचा वापर करू शकता. ताकाने काय होतं की वाताची गती नॉर्मल होऊन जाते. त्याचबरोबर रसधातू जो असतो तो रसधातू सुधरवण्यासाठी सुद्धा या ताकाची मदत होते. शरीरातले सगळे स्रोतस जे चॅनल्स असतात ते सगळे नॉर्मल होऊन जातात आणि आपला त्रास हा कमी व्हायला मदत होते. मित्रांनो, ताकाचा वापर तुम्ही या त्रासामध्ये निश्चित करू शकता. फक्त याच्यामध्ये एक कंडिशन असते की ताक जे बनवायचं आहे ते योग्य पद्धतीमध्ये बनवा आणि अति प्रमाणात आंबट ताक घेऊ नका. आणखीन एक उपाय या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे जो चरक संहितेमध्ये सांगितलेला आहे.
यामध्ये डाळिंबाचं ज्यूस, सुंठ चूर्ण आणि गूळ हे तिन्हीही एकत्र करून घेतल्यास काही प्रमाणामध्ये पोट साफ होण्यास मदत होते. त्याचबरोबर या ठिकाणी जर तुम्ही क्वांटिटी विचार करत असाल किती घ्यायची, तर एक कप डाळिंबाचं ज्यूस, पाव चमच सुंठाचं पावडर आणि गूळ अर्धा चमच हे सगळं एकत्र करून जर तुम्ही घेतलं तर वात कमी होण्यासाठी म्हणजेच अपानवायूला योग्य गती मिळण्यासाठी मदत होते आणि जे त्रास असतात ते कमी व्हायला मदत होते. याच मिश्रणाची क्वांटिटी थोडीफार वर खाली कधी कधी करावी लागते. तुम्ही तुमच्या जवळच्या वैद्यांच्या मार्गदर्शनाने हे नक्की करू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.